तर हॅलो आहे, नमस्कार. तर स्वागत आहे अ, माझ्या एका चॅनलमध्ये. तर आज आहे अ, रविवार. तर अ, आज एक अत्यंत वाईट अशी घटना घडलेली आहे आणि तर आम्ही अचानक चाललेलो आहेत. आमच्या घरातच घडलेली आहे. तर अ, काय घडलेले आहे, कोणाबद्दल आहे ते नक्की व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत पहा म्हणजे समजेल. तर आम्ही चाललो होतो गावाला. तर अ, सकाळी चाललो होतो. तर आम्ही घरून निघालो होतो बारा वाजता. तर बारा वाजता निघालो तर अ, आमची नेमकी गाडी मध्येच बंद पडली. म्हणजे जे ए सी जे कूलिंग होती ती कूलिंग होत नव्हती आणि बाहेर जो होता पाऊस भरपूर चालू होता, त्याच्यामुळं ए सी कूलिंग होणं खूप गरजेचं होतं. कारण का काचा ज्या आहेत ते अ, आतमध्ये अ, हे पकडतात, त्याच्यामुळं मग बाहेरचं दिसत नाही आपल्याला. त्याच्यामुळं मग तो पट्टा जो होता तो तुटला होता मध्येच. तर मग त्याच्यासाठी आम्ही गॅरेजला थांबलो. खूप सारे गॅरेज शोधले, तिथेही आम्हाला भेटले नाही. शेवटी एक गॅरेज भेटलं, तिथं आम्हाला जवळजवळ एक ते दीड तास तिथे गेला. त्याच्यानंतरला मग आम्ही निघालो. पाहू शकता पाऊस किती आहे बाहेर. तर हा जो आहे घाटातला पाऊस आहे. तर आणि नशीब त्या दिवशी ग ट्राफिक वगैरे नव्हते. तर तुम्ही पाहू शकता काचेतून काहीच दिसत नाही बाहेर. तर त्याच्यानंतरला मग आम्ही आम्ही एकदम हळूहळू गेलो, कारण का अ, आम्हाला जे अ, घरी जायचं होतं. अ, पण कसं असतं, अतिघाई करूनसुद्धा आपल्याला पुढं व्यवस्थित पोचायचं होतं, म्हणून आम्ही एकदम हळूहळू गेलो. कारण का पावसाचे दिवस चालू आहे आणि पाऊस होत होता खूप बाहेर. गावीसुद्धा भरपूर पाऊस चालू आहे. त्याच्यामुळं आम्हाला सांगितलं गेलं होतं की हळूहळू या. तर मग आम्ही हळूहळू गेलो आणि त्या दिवशी नेमकी होती आषाढी एकादशी होती, त्याच्यामुळं अ, गर्दी पण खूप होती. पण आम्हाला देवाच्या नश आमच्या नशिबाने देवाच्या कृपेने आम्हाला कुठेही ट्रॅफिक नाही भेटली. तर पाहू शकता हा घाटातला व्ह्यू आहे, किती छान असं पाणी वगैरे होतं. आम्ही सकाळी बाराला निघालेलो, पाहू शकता तुम्ही. आम्हाला घाटामध्ये जवळजवळ तीन वाजले होते. तर काही आम्ही सकाळी फक्त थोडीशी खिचडी वगैरे खाल्ली होती आणि त्याच्यावरती आम्ही पूर्ण दिवस घरी जातपर्यंत त्याच्यावरतीच होतो. तर पाहू शकता इतकं धुकं होतं ना पूर्ण, काहीही काचेतून दिसत नव्हतं. कंटिन्यू वायफर चालू होता गाडीचा. इ- म्हणजे अक्षरशः इतका पाऊस होता ना की अं, हेच बोलायलाच नको, इतका पाऊस होता. आणि आमच्या घरात काय घडलेलं आहे तर माझे जे काका आहे, म्हणजे माझ्या पप्पांचे जे सगळ्यात छोटे चुलते आहेत, तर त्यांचा मुलगा ऑफ झाला होता, म्हणून आम्हाला गावाला जायचं होतं. कारण का ला गावाला असल्यामुळं मग लांब राहणार म्हणजे आ आम्ही मुंबईला राहते, मुंबईवरून जायचं म्हटल्यावरती टाईम हा लागतोच. तर असं आहे. तर तुम्हाला ते का कसं काय झालं त्याचा व्हिडिओ मी एक सेपरेट टाकीनच. तर हे व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. घाटातच आम्हाला पावसाने इतकं झोडपलं, इतकं झोडपलं नंतर बोलू शकत नाही. कारण का साईडलासुद्धा गाडी उभं करू शकत नव्हतो, कारण का तसं अलाउड नाही घाटामध्ये एक साईडला गाडी उभं करणं, त्याच्यामुळं.